बाबा, हे डुप्लिकेटच आहे हे.
कापूर टाकते.
तांदळात टाकल्या लगेच.
असे तू <laughs> यांनी कशात टाकली?
अरे नाही रे, मी
मला वाटतंय.
बघ बरं.
बहुतेक बसल बसतंय.
ओके.
ओके.
हा प्रियंका, पुढे ये जरा. इकडं बघ, इकडं बघ असं. बाप्पा बघ की इकडं. तर पांडूने असा गणपती बसवला, बघितलं का? त्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, पण तरी पण बघून घ्या. मला सांगतो, गणपतीचं साईडने पाठीमागं अशी समध्या माळा ही बांधून घेतली खाली.
तुझ्या काय आमचं
तीच की आता गणपती फायनली घरी आणलाय बघा, बाप्पाच्या हातात दिलाय. आगमनच बाप्पापासून केलेलं आहे, बघितलं का?
बाप्पाने बाप्पा.
इकडं प्रियंका आहे. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो, इकडं बाप्पाचं आगमन झालंय, बाप्पा आलाय, बघितलं का? आणि मला फोटो टाकतोय, मला म्हणतोय मी आलोय चौकात, मी चहा पिणार, लगेच माघार जाणार. मी बारामतीचा चहा पिया आलोय गावला.
अरे मला सांग, प्रत्येक सुट्टीत प्रत्येक वेळेस आपला दररोजचा ठेपा कुठं असतो संध्याकाळी चहा?
त्या कोपऱ्यावर, पेन्सिल चौकात आम्ही कोपऱ्यावर चहा पितो फौजीच्या.
ह्या वेळेस 10 दिवस इथं राहिलो पण एकदा हा, आता पिऊन आलो.
तू पिऊन आला खरंच? होय हो.
पण एकदा पण चहा प्यायला आम्ही गेलो नाही, आम्हाला जाणं झालं नाही.
आता जायचं, तू फ्रेश येऊ, मी गणपती घेऊन आलो.
आता पिऊन आलो चहा, मी निघालो लगेच माघारी. जळगावून आलो चहा प्यायला मी इथं.
नाही मित्रांनो, आता मी गणपती घेऊन येतो.
ते माझा लय फेवरेट चहा आहे तिथला.
तोपर्यंत बाप्पा फ्रेश होतोय, फ्रेश होईल वगैरे हे ते, मी येतो गणपती घेऊन. प्रियंका, अय त्या गरम पाणी कर, त्याला चहा ही कर, मी येतो आणि दुधाचा चहा करून देतो. बाप्पा कर आराम तू, हा? जातो मी, हा येतो. तर मित्रांनो, आम्ही बारामतीमध्ये आलो इकडं पूर्ण मार्केटला आणि पूर्ण ही गणपती मार्केटची लाईन आहे, तर जवळजवळ 1.5 किलोमीटर आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवणार. आम्ही आलो आहे गणपती घ्यायला, माझ्याबरोबर राधू आली इकडं.
हे वेगळ्या ठिकाणी आलो मित्रांनो, तुम्हाला वाटणार पण नाही. अशा ही मूर्ती आहे त्या बघितले का? इकडे आलो रो हाऊसला, एक जणाच्या घरी आलो, त्यांनी मला नंबर दिला, म्हणले आपल्या घरी जावा, पाय तशी मूर्ती घ्या. तर बघूया आता. त्याला काय लागतं बाप्पा?
ते हळदी कुंकूम पाणी भाऊजी थांबा पाणी
मला नाही माहिती. हा हा, जा लवकर आण, आण लवकर.
हिरा धरा.
हा ठेव तिला.
हे लागला वडायला मला.
हा हे पोर येते बघा. ए भांडणं कर नका, कशाला तुम्ही काय करताय. आणि इकडं पोर येते समजेन. इकडं आपलं मेन गणपती इथं बसलेला आहे, बघितलं का? आता गणपती येतोय, वाजतोय वाजत गाजत. आणि आपला गणपतीच्या
डोक्या मामाला बसवायचा काय?
तोंडावरती रुमाल असा बांधलेला आहे, कारण की ती घरात आल्यानंतर सोडायचा असतोय. आपलं तर गणपती आगमन केलेलं आहे. प्रियंका इकडं आता काय करते?
भाऊजी पायरीवरती बस थोडं बसा.
हा
बसू.
नाही बसायचं नाही.
आपली गणपतीची एंट्री. थांबा, ओके.
खाली कोण आहे माझ्या लागलं त्याला.
हा असू दे. हा लाव इथं, इथं पायाला पायाला लावा रे.
भाऊजींना लावत होते आधी.
हा लाव, त्याला पण लाव. तर आगमन केलंय मेजरच्या हस्ते. <laughs>
धरा तुम्हाला
हा मला
गंधच वर जायला तुम्ही.
चला. तर अशा प्रकारे पायावर पाय टाकून गणपती आणलाय.
चालायचं का आता?
तर गणपती बाप्पा या, तुमचं पाय लागू दे आमच्या घराला. चला येऊ दे ह्या घरात. आणि प्रियंकाने इकडं काय तयारी केली बघूया. अय्यो हे
कसं विराजमान करायचं सांगे.
केलंच नाही आणखी.
आ
म्हणलं ठेवाय पुरतं थोडस करावं आणि
आता ठेवायला चौरंग काढ, कारण ती बसूनच.
नाही चौरंगावरच असतो गणपती. काय होतंय ठेवा की बसत नाही का?
चौरंग किती केवढा आहे.
अयो
बसल बसल.
चौरंग बघा बरं एकदा नुसतं आमच्यात हे करून बघा की.
तो कसं विराजमान करायचं सांग.
एकदा ठेवल्यावर काढायचं नसतं, ही साईडला घे.
नाही ठेवू नका नुसतं असं हे वर करून बघा.
थांब थांब, ही साईडला थोडी वेळ काढ, हे काढ
ठेवू नका नुसतं वरण असं हे करून बघा बसतंय का मापात.
बघ बरं.
असं ठेवू.
हा चल.
बस चौरंग
हा असं ठेवला की ठेवला, ठेवला की ठेवला,
हा बसला
बसतंय ना.
राहू दे मग आता काय नाही अडचण.
बरं झालं बसला.
तर अशा प्रकारे तुम्हाला सांगतो आपला गणपती मूर्ती ठेवलेली आहे.
ते पण ठेवा का
आता ह्याचं डेकोरेशनचं सामान मी घेऊन येणार आहे, आपल्याला जायला लागतंय बाप्पा.
गणपती बाप्पा. मी कुठं सुद्धा येत नाही, मी हातरून टाकून झोपणार.
ते नसतं बसत ते लावूच नका.
बरं बरं ते राहू दे साईडला.
फक्त लाईट आहे आणि माळ चांगला.
लाईट ये माळा हे ते ओके ठीक आहे. मग ह्याचं तोंड कधी सोडायचं असं?
आरती.
12च्या नंतर तुम्हीच म्हणला आरती
असू दे, असंच राहू दे. फायनली आपला गणपती आलाय मित्रांनो, आपल्या युवा प्रतिष्ठान मंडळाचा, आपल्या गल्लीचा. तर इकडं मूर्ती दाखवतो, वळवळ चालू आहे.
ट्रॅक्टर बाहेर काढायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, फायनली आपला गणपती बघू शकताय तुम्ही इकडे आपलं डेकोरेशन करून सुद्धा तयार आहे आणि गणपती पण आपला. आणि काय काय ठेवले त्या पुढं प्रियंकाने काय काय केलं हे समजा तुम्हाला मी दाखवणार आहे. गणपतीचं आगमन झालेलं आहे दरवर्षीप्रमाणे आपल्या पण. तर मित्रांनो, इकडे बघा, आता आपण घेतोय आरती करून. आपला गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, घरी बसलेला आहे गणपती. तर पहिला दिवस आहे आणि पहिला मान भेटलेला आहे. तुम्हाला सांगतो, बाप्पाच्या हस्ते, भावाच्या हस्ते आरती करतोय. नशीब माझं की बाबा बाप्पा आज टायमिंगला आला.
टायमाला आला.
बघितलंय गणपती कसा बसवलाय, पूर्ण असं डेकोरेशन केलेलं आहे मी. बराच वेळ झालं हे करतोय.
2-3 तास झालं करत होता.
आणि आपली गणेशाची मूर्ती पण अशी छान दिखणी तुम्हाला सांगतो, भारी. आणि मोरावरती बसवलेला असा गणेश आहे. आणि इकडे बघा, असं माळा वगैरे मी लावून टेबलवरती खाली कापड टाकलेले, स्वस्तिक काढलेले, फळं वगैरे, नारळ हे ते ठेवलेले समजा. तर लय घाई गडबड आहे तुम्हाला सांगतो, हे केलेलं आहे तरी पण छान झालंय आपलं डेकोरेशन. तर चला आता बराच टाइम, हा महालक्ष्मी आणल्या ती आणून ही केलेलं आहे आपण.
गावावर येऊन केलं या. किती गडबड आहे माहितीये का?
तर आता इकडे बघ बाप्पा, आता घेतोय आपण आरती
दिवस मावळला या.
चला चला,
करून. तर चला, पहिला दिवस आपला मोबाईलवरती आरती करतोय. तर जेवढी येते तेवढी.
पाठ करा आता उद्या.
हा प्रियंका टाळ्या वाजव.
<laughs> एकटीच आहे.
उद्यापासनं बिल्डिंगमधली आपण आरतीला बोलू. आजचा दिवस बराच टायमिंग झालाय, इकडे बघा टायमिंग होत आलाय म्हणून आम्ही आरती करून घेतोय.
एवढं 12 वाजत आले. लवकर
सुरू. हा कापूर जा, हा कापूर
एकटेच आहे. राधू या. इथं डबे होते.
चांगला ते आधीचाच आहे.
हे असं करा,
तांदळात टाकायचं लगेच हे होतं.
हा आधीचाच आहे.
तांदळात लय वेळ जातो.
हिथंच राहू दे. हा, एक संपलंय, दुसरं प्रियंका हे दुसरं पण.
एकटेच आहे टाळ्या वाजवायला.
राधू पण झोपले. जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
मंगलमूर्ती मात्र जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
त्रिशा या आरतीला. हो इकडे.
ये इथं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर अशा प्रकारे मित्रांनो आमची आरती झालेली गणपतीची करून आणि खूप छान वाटलेलं आहे आम्हाला. तर आरती वगैरे झाली. तर चला आता मस्तपैकी प्रसाद ठेवू आणि हे करूया, जेवण करून घेऊया आता. राईट, आजचा दिवस घाई गडबडीत आणि घरी तुम्हाला सांगतो कोण नसल्यामुळे टायमिंग झाला आपल्या आवरावरी त्यामुळं. आणि आरती उद्यापासून आम्ही तोंडाने आरती म्हणणार आहे, एवढं मात्र पक्क खरं.
घड्याळ बघत तिथंच घातलं.
आता जेवण करतो, उद्याच्या आरतीला भरपूर लोक असतील. रोजची आरती कशी होती काय, आमचं गणपती पण कसा वाटला ते सांगा. चला लाईट. तर मित्रांनो इकडं दळण ठेवायला आलतो, मग खालच्या घरी राधूचं दप्तर राहिलं होतं. तर म्हणलं गणपती बघा खालच्या घरचा. ला आली आली गेली इजली इजली बघा इजती इजती लगा हे आहे ती लाईट आहे काय
लाग विजली बाय.
इजली.
जम बसेल की ते पिन ताई जम बसेल की.
तर हे असा गणपती बसवलाय, तिकडे लाईट चालू करतोय. तर काय नाही
लागली का?
मग अशी लागली होती की.
हा आता कसं वाटतंय? लाव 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 लाव
त्याच्या लाईट भारी दिसते.
लाव. तर तुला कधी बसायची पिन काय?
अरे तसं नाही.
थांब एक मिनिट.
सर लागली लागली, जा बघ जा बघ, लावतो.
नाही लागली.
लागली लागली.
जा लागली. नाही लागले.
नाही लागले, थांब एक मिनिट. हे चार्जर तर नाही ना दिला.
लागली का?
ती नाही.
हे चक्कर आहे.
त्याची पिन ही आहे भाऊजी.
हा ठीक आहे.
अहो लाईट जास्त तिथंच लागली नाही बोर्ड.
हा
बटन चालू का बंद बघ की.
लागली का?
लागा नाही, थांब. मित्रांनो हा आपला गणपती तुम्हाला सांगतो. आणि इकडं खाली समधी फुलं येते, हे बघितले का? तर काय करतोय आम्ही आता, ही अशी तुम्हाला सांगतो फुलं असं दोरा बांधून कातरून दोरा आणलाय, तर अशी बांधून घेतोय. पलीकडे कसं बांधलंय तसं पूर्ण तर कसं दिसतंय ते बघूया आपण. दोघा मागं सर. तर हे बघा असं आहे. आता पूर्ण झालं, तुम्हाला मी दाखवतो. सुरुवात केली इथून. फायनली मित्रांनो पूर्ण लावून घेतलं. बघा आता कसं वाटतंय गणपती, बघितलं? पाठीमागं लावलंय असं. तर इकडं हे लावलं, पडूनच होतं हे, बघितलं. अजून राहिलेलं परत माघारी आल्यावर लावणार आहे. आता चाललोय आम्ही ते लोकेशन बघा, पांडू आला म्हणून चाललोय मी. तर चला कृष्णा, हे चला तिकडं. हे गणपती वाढणार फिरणं काय पाडतो तुम्ही.